हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण वेळेचं महत्त्व किंवा Time is money म्हणजेच वेळेचं व्यवस्थापन कसं करायचं ते बघणार आहोत. आपणा सर्वांना माहिती आहे की वेळ ही अमूल्य गोष्ट आहे, कारण ती जगातील एकमेव अशी गोष्ट आहे की ती मर्यादित आहे. तुम्ही पैसा जर गमावला तर तो परत मिळवू शकता. तुम्ही घर गमावलं, परत ते बांधू शकता, परत घेऊ शकता. पण तुमचा वेळ तुम्ही गमावला, तुमच्या हातातून वेळ निसटून गेली तर तो क्षण, ती वेळ तुम्हाला परत घेता येणार आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाही. गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून वेळेचं महत्त्व आपल्याला जाणून घ्यायचं आहे. वेळेचं व्यवस्थापन कसं करायचं हे आपल्याला शिकायचं आहे. वेळेचं व्यवस्थापन किंवा वेळेचं महत्त्व बघताना आपल्याला हे तीन प्रश्न भेडसावतात. आजकाल वेळेची एवढी कमतरता का भासते? आपल्याजवळ खरंच किती वेळ आहे आणि तुमचा वेळ किती मौल्यवान आहे? या तीन प्रश्नांचे जर उत्तरं आपल्याला मिळाले तर आपल्याला आपल्या वेळेचं व्यवस्थापन नक्की करता येईल. जर आयुष्यात काही बनायचं असेल, करायचं असेल, कमवायचं असेल तर वेळेचा जास्तीत जास्त सर्वोत्तम उपयोग कसा करता येईल हे शिकलं पाहिजे. आपल्याला या भूतलावावर आपण जगत असताना आपल्याकडे जो मर्यादित वेळ आहे त्या वेळामध्ये आपल्याला पैसा, प्रसिद्धी जे काही हवं आहे ते मिळवायचं आहे. आपल्याला आजकाल वेळ का पुरत नाही याचा कधी आपण विचार करतो का हो? वेळात कामं झाली नाही किंवा ती केली नाहीत की नंतर आपली चिडचिड सुरू होते, संताप येतो, राग येतो आणि वेळ पुरत नाही म्हणून आपण चिडचिड करतो की नाही? अनेक जण आपल्याला गडबडीत दिसतात. या सगळ्या गडबडीमध्ये मग बी पी वाढतं, मानसिक संतुलन बिघडतं. कधी कधी तर या घाई गडबडीमुळे गाडी चालवताना अपघातही होतात. पण तुम्ही कधी या गोष्टीचा विचार केला आहे का की काही लोकांकडे खूप काम करूनही वेळ शिल्लक राहतो आणि काही लोकांना वेळच पुरत नाही. त्यांची सतत धावपळ चालू असते. पहिल्या कॅटेगरीमध्ये लोकांकडे कामं कमी असतात असं नाही, पण त्यांना वेळेचं महत्त्व कळालं आहे आणि याचं योग्य नियोजन कसं करायचं हे ते शिकले आहे. तुमच्या हे लक्षात आलं असेल की वेळेची कमतरता हे आपल्या जीवनातलं एक कटू पण अपरिहार्य सत्य आहे. आपल्या पूर्वजांना अशा टाईम मॅनेजमेंटची कधी गरज पडली का हो? नाही पडली, कारण ते सकाळी लवकर उठायचे, रात्री लवकर झोपायचे. त्यांनाही दिवसाचे चोवीस तासच मिळत होते. त्यांना काही जास्त तास मिळत नव्हते किंवा जास्त वेळ त्यांना मिळत नव्हता. प्रत्येक व्यक्तीला दिवसाचे चोवीस तासच मिळतात.
या ताणतणावाच्या या शतकामध्ये आपल्याला सगळ्यांनाच वेळ कमी पडू लागला आहे. वेळेची कमतरता भासत चाललेली आहे. पण लक्षात घ्या, या विसाव्या शतकामध्ये आपण वेगवेगळी उपकरणं शोधून काढलीत वेळ वाचवण्यासाठी, पण झालं उलटंच. वेळ वाचवण्यासाठी आपण उपकरणांचा वापर करतो आहोत, पण वेळ कमी पडतो आहे. आहे की नाही विचित्र समस्या? आधी बघा, कार नव्हत्या, मोटरसायकल नव्हत्या, स्कूटर नव्हत्या. आपले पूर्वज पायीच प्रवास करायचे, त्यांना कुठे जायची गडबड नसायची आणि गृहिणींनासुद्धा पाटा वरवंट्याशिवाय पर्याय नव्हता. आता आपल्याकडे स्वयंपाकघरात किती साधनं उपलब्ध आहेत आपल्याला फटाफट कामं करण्यासाठी, तरीही आपल्याला वेळ कमी पडतो आहे. आणि जेव्हापासून हे घड्याळ आपल्या मनगटावर आलं तेव्हापासून आपण सतत वेळेच्या मागे धावतोय. आणि याला कारण काय आहे तर इंटरनेट. इंटरनेट सध्या आपल्या जगण्याचा अविभाज्य भाग बनला आहे. त्यामुळे एका क्षणात आपण जगाशी जोडलं जात आहोत. आपण प्रवास करताना विमानाने कुठच्या कुठे क्षणात आत्ता इथे तर आत्ताच लगेच परदेशात पोचतो आहोत. आपण आज इथून अमेरिकेतल्या मुलाशी व्हिडिओ कॉलद्वारे बोलतो आहोत, त्याला बघतो आहोत. दूरच्या लोकांशी आपण संबंध साधू शकतो आहोत, पण स्वतःपासून आपण दूर जात आहोत. आपण या वेळेच्या मागे एवढं धाव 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 धावतो आहे की स्वतःसाठी वेळ द्यायला आपण विसरतो आहोत. म्हणून वेळ वाचवून या वेळेचा सदुपयोग करून आपण आपल्यासाठी पण वेळ जर देऊ शकलो तर आपलं आरोग्यही चांगलं राहणार आहे आणि आपल्याकडून कामही चांगल्या प्रकारे, चांगल्या क्वालिटीची कामं आपल्याकडून होणार आहे. मग या वेळेचा सदुपयोग करायचा असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं सूत्र अवलंबावं लागेल, ते म्हणजे आधुनिक उपकरणांपासून दूर राहायचं आहे, परत जुन्या जीवनशैलीचा वापर करायचा आहे. असं केलं तरच आपण आपलं जीवन चांगल्या प्रकारे जगू शकू. याचा अर्थ असा नाही की तुम्ही गाडीचा वापर करायचा नाही किंवा तुम्ही विमानाने प्रवास करायचा नाही किंवा तुम्ही फोनचा वापर करायचा नाही, पण फक्त एवढंच करायचं आहे, तुम्ही मोबाईलचा वापर, टी व्हीचा वापर, इंटरनेटचा वापर, चॅटिंग किंवा हे रील्स बघणं, टी व्हीवरच्या सिरियल्स बघणं, असा जर वेळ तुम्ही क कमी केला तर तुमच्याकडे बघा खूप वेळ शिल्लक असेल. तुम्हाला मग तुमच्या वेळेचा सदुपयोग करता येईल. जर आपण आपल्या कामाची नोंद ठेवली की आज मी उठल्यापासून काय केलं, मी सहा वाजता उठले, त्यानंतर मी काय केलं, रात्री झोपेपर्यंत तुम्ही अकराला झोपलात तर तोपर्यंत तुम्ही काय काय केलं हे एक दिवस सगळं जर लिहून काढलं ना तर तुमच्या लक्षात येईल की यातले तीन ते चार तास आपण विनाकारण वाया घालवतो आहोत.
तो ते वाया गेलेले तास जर आपण चांगल्या कामासाठी उपयोगात आणायचा प्रयत्न केला तर निश्चित म्हणजे निश्चित आपल्याकडून चांगलं काम घडणार आहे. त्यावेळेचा सदुपयोग हा होणार आहे. पूर्वी घड्याळं नव्हते, घड्याळाच्या गजराची गरजसुद्धा नव्हती. कोंबड्याची बांग झोपेतून आपल्याला उठवायची, तेव्हा सकाळी लोकल पकडायची घाई नव्हती, ऑफिसला जायची घाई नव्हती, त्यामुळे काही फरक नव्हता. आज मात्र मिनटा मिनटाचा फरक पडतो आहे. सात पस्तीसची लोकल पकडायची, आठ पस्तीसची लोकल पकडायची, इतक्या वेळात इथे पोचायचं, तितक्या वेळात तिथे पोचायचं, ही मीटिंग ती मीटिंग, ही मुलांना ही ट्युशन, तो क्लास किंवा हे वर्ग वेगवेगळ्या ठिकाणी, कुठे हॉबी क्लास असेल, कुठे शाळेचा क्लास असेल, कुठे शाळेच्या वेळा असतील, त्यामुळे हा वेळ अगदी आपण त्या वेळेच्या मागे खूप धावतो आहोत. हे तर सगळं करावं लागणार आहे. काळ बदलला आहे, स्पर्धा वाढलेली आहे. या स्पर्धेच्या जगामध्ये आपल्याला टिकून राहायचं असेल तर हे सगळं करावंच लागणार आहे. आपला वाया जाणारा जो वेळ आहे, जो दुसऱ्या कामामध्ये आपण घालवतो आहोत, तो वाचवून आपल्याला इतर कामामध्ये देता येईल. मग निश्चित आपल्याकडनं चांगलं काम हे घडेल. आपण आपली जीवनशैली आणि विचारसरणी जर बदलली तर आपल्या आयुष्यातलं वेळेचं समीकरणसुद्धा बदलणार आहे. जोपर्यंत आपण वेळेचं व्यवस्थापन करू शकत नाही तोपर्यंत आपण कोणत्याच गोष्टीचं व्यवस्थापन करू शकत नाही हे नक्की. यशस्वी आणि प्रभावशाली व्यक्तींकडे जर आपण बघितलं तर आपल्या हे लक्षात येतं की हे लोक महत्त्वाची कामं वेळ न दवडता तातडीने हातात घेतात आणि मग शांत चित्ताने एकाग्रतेने ती पूर्ण करण्यात गढून जातात. तेव्हा त्यांच्याकडनं चांगलं काम होतं आणि ते लोक यशस्वी होतात. ईश्वराने माणूस घडवताना काही जणांना खूप सौंदर्यवान बनवलं, काही जणांना कमी सौंदर्य दिलं, काही जण खूप श्रीमंत आहेत, काही जणांकडे पैसा कमी आहे, काही जणांकडे बुद्धी खूप जास्त आहे, काही जणांकडे कमी आहे, पण वेळ मात्र सगळ्यांना सारखाच दिला आहे. चोवीस तास, यापेक्षा एक मिनिटसुद्धा कोणाला जास्त नाही किंवा कोणाला कमी नाही. वृद्धांना खूप जास्त वेळ दिला किंवा विद्यार्थ्यांना खूप कमी वेळ दिला असं होत नाही. गरिबांना वेगळा, श्रीमंतांना वेगळा, विद्यार्थ्यांना वेगळा, म्हाताऱ्यांना वेगळा असा वेळ दिलेला नाही. आणि वेळ ही अशी संपत्ती आहे की जी बँकेतसुद्धा जमा करता येत नाही. आणि हा वेळ घड्याळाच्या काट्याबरोबर पुढे सरकतो आहे आणि आपल्या हातातून निघून जातो आहे. म्हणून त्या वेळेचा आपण कसा उपयोग करतो तेच फक्त आपल्या हातात आहे. म्हणून वेळेचा सदुपयोग आपण जर केला तर आपल्याला चांगले परिणाम दिसतील, दुरुपयोग केला तर वाईट परिणाम आपल्याला दिसतात, वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपल्याकडे दिवसाचे चोवीस तास असतात, त्यापैकी आठ तास आपले झोपेमध्ये जातात, दोन तास खाण्यापिण्यात जातात, म्हणजे चोवीस तासातले दहा तास गेले, उरले किती? चौदा तास. या चौदा तासांचं गणित आपल्याला मांडावं लागणार आहे. त्यानुसार आपल्या सोयीनुसार आपल्याला हा वेळ उपयोगात आणावा लागणार आहे.
या वेळेचा विचार जर आपण केला तर अठ्ठावन्न टक्के वेळाचं नियंत्रण करणं आपल्याला शक्य आहे आणि बेचाळीस टक्के वेळेचं नियंत्रण करणं आपल्या हातात नाही, त्यावर आपलं नियंत्रण नाही. आणि तो वेळ जर आपण व्यवस्थित उपयोगात आणू, त्याचा सदुपयोग करू तर निश्चितच त्याचा आपल्याला लाभ होणार आहे. वेळ ही संपत्ती आहे हे म्हटलं जातं. कुठल्या अर्थानं म्हटलेलं आहे बघा, जर तुम्ही वेळेचा सदुपयोग केला तरच तुम्ही पैसा मिळवू शकता. उलट तुम्ही जर वेळेचा दुरुपयोग केला तर पैसे कमवण्याची शक्यता तुम्ही गमावता. म्हणून वेळेला संपत्ती असं म्हटलेलं आहे. मग आता तुम्हाला वेळेचा सदुपयोग करायचा आहे. मग तुम्हाला तुमचे काही गोल ठरवावे लागतील, तुम्हाला तुमचे उद्दिष्ट ठरवावे लागतील, तुम्हाला तुम्हाला आपल्याला काय काय करायचं आहे याची एक लिस्ट बनवायची आहे आपल्याला. आता मी काय सांगते ते बघा, त्या दृष्टीने हे पॉईंट्स तुम्ही जर लक्षात ठेवले तर आपल्याला या वेळेचा सदुपयोग निश्चित करता येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक ध्येय ठरवा. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पैशाचं नियोजन कसं करायचं आहे, तुम्हाला किती पैसा मिळवायचा आहे, त्या दृष्टीने तुम्हाला प्रयत्न कसे करायचे आहेत हे आधी तुम्ही ठरवा. त्यानुसार तुम्हाला मग ते कामं काय करायचे ते ठरवता येईल. सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्ही आधी करा. सकाळी उठल्याबरोबर एक कामाची लिस्ट बनवायची. कालचे काही कामं पेंडिंग असतील ते आधी वरती घ्यायचेत, त्यानंतर आज दिवसभराचे कामं, त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काम आधीवर, नंतर इतर कामं येतील, त्यानुसार ती कामं आपण कंप्लीट करत जायचं. आणि शक्यतोवर त्या दिवसाची कामं त्या दिवशीच संपवायचा प्रयत्न करायचा, म्हणजे रात्री तुम्हाला शांत झोप लागेल आणि दुसऱ्या दिवसाची सुरुवात ही प्रसन्न असेल. आणि इतरांवर कामे सोपवा. सगळेच कामं मी एकटीच करेन, याला यांच्याकडनं काही होत नाही, त्याला ते जमत नाही, मग सगळं मीच अंगावर ओढून घ्यायचं, असं जर केलं तर त्याचा ताण खूप जास्त येतो काम करणाऱ्यांवर आणि मग काम हे क्वालिटी काम होत नाही आणि सगळी कामं वेळेवर संपत नाही, त्याचाही ताण यायला लागतो. म्हणून इतरांवर कामं आपण सोपवली पाहिजेत. आणि तुमच्या सर्वोत्कृष्ट वेळामध्ये काम करा. तुमचा मूड कधी चांगला आहे, तुम्हाला एनर्जी कधी असते, तुम्ही उठलेला कधी, तुम्ही कधी उठलेला आहात, तुमची झोपेची वेळ झालेली असेल त्या वेळात जर तुम्ही काम करायला लागलात तर ते काम व्यवस्थित होणार नाहीत. म्हणून तुमच्या कामाची सर्वोत्कृष्ट वेळ कोणची ही तुम्हाला ओळखता येते, त्या वेळात तुम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि स्वतःला एक शिस्त लावायची आहे की मला हे काम करायचं आहे, मला इतक्या वाजता उठायचं आहे, इतक्या वाजता जेवायचं आहे, इतक्या वाजता झोपायचं आहे, इतक्या वाजता व्यायाम करायचा. ही अशी जर शिस्त लावली तर निश्चित त्याचा फायदा होतो. एक वेळापत्रक बनवायचं आहे मी आधी सांगितल्याप्रमाणे.
उठायचं सहा वाजता, मी सहा वाजता उठणार, मी इतक्या वाजता व्यायाम करणार, मी इतक्या वाजता नाश्ता करणार, मी इतक्या वाजता कामाला बसणार, इतक्या वाजता ऑफिसला जाणार, त्यानंतर मला हे करायचं, त्यानंतर मला ते करायचं, असं वेळापत्रक तुम्ही दिवसभराचं जर बनवलं तर हा वेळ तुम्हाला उपयोगात आणता येतो. विद्यार्थ्यांनीसुद्धा तुमच्या शाळेच्या वेळा, तुमच्या कॉलेजच्या वेळा, तुमच्या अभ्यासाच्या वेळा, ट्युशनच्या वेळा, सगळं असं वेळापत्रक बनवायचं. त्यात खेळायला एखादा तास वेळ ठेवायचाच आहे. छंद एखादा तुमचा काहीतरी हॉबी असेल त्यालासुद्धा तुम्हाला वेळ द्यायचा असेल, ते सगळं वेळापत्रकानुसार लिहून ठेवा, टाईमटेबल बनवा, तो उप उपयोगी पडतो. मी माझ्या मुलांसाठी असं वेळापत्रक बनवायची, त्याचा खूप फायदा होतो. कर्म करत राहा, काम सतत करत राहा, कंटाळा करू नका, आळस करू नका. चरैवेती चरैवेती, चालत राहा चालत राहा हा जसा मंत्र आहे तसंच कामाच्या बाबतीमध्ये कर्म करत राहा, कर्म करत राहा. कोणतंही काम तुम्ही जे करत आहात ते चांगल्या पद्धतीने करत राहा, आळस मुळीच नको, थांबला तो संपला, हे लक्षात घ्या. आणि आपली कार्यक्षमता वाढवा. उगाच मनात मरगळ घेऊन जगू नका की माझ्याच्यानं काही होत नाही, मी मला खूप थकवा आला आहे, माझ्यात काही एनर्जीच नाही, हे काम माझ्याकडनं कसं होईल, असं मुळीच मनात आणू नका. तुम्ही सकाळी जर लवकर उठले, मॉर्निंग वॉक केला किंवा थोडाफार योगाभ्यास केला, फ्रेश राहिला, सकाळी प्रसन्नतेने उठलात तर नक्कीच तुमची कार्यक्षमता वाढेल. त्यासाठी रात्री तुम्हाला झोपावं लागेल, रात्री जागरण करू नका, मोबाईल टी व्ही पाहत जागू नका. दोन दोन तास तीन तीन तास व्हॉट्सअपवर घालवणारे लोक पेशंट मी बघते आहे, त्यामुळे त्यांना झोपेच्या समस्या वाढताना मी पाहते आहे. त्यामुळे लवकर मोबाईल बाजूला ठेवा, टी व्ही लवकर बंद करा आणि लवकर झोपायला जा. तुमची कार्यक्षमता वाढणार म्हणजे वाढणार. आणि महत्त्वाचं विद्यार्थ्यांसाठी हा हे सूत्र महत्त्वाचं असेल, भविष्यातील लाभासाठी वर्तमानामध्ये त्याग करायला शिका. आजच मी सगळं मूवी बघेल, टी व्ही बघेल किंवा लॅपटॉप काहीतरी बघत बसेल आणि अभ्यासासाठी वेळ कमी देईल तर कशी मी पुढे जाईल, नाही जाणार. तर आज जर तुम्ही हे त्याग करायला शिकलात, तुम्हाला जे शिकायचं आहे, जे तुमचं काही काम आहे आजचं, त्यासाठी जर झोकून तुम्ही आज जर केलं, तुम्हाला चांगला तुमचा रँक जर आला, चांगल्या प्रकारचं भविष्य तुमच्यासाठी पुढे तयार असणार आहे. म्हणून आज वर्तमानात त्याग करायला शिका. तर कशाचा त्याग करायचा हेही समजलं पाहिजे, तर त्यातून तुमच्यापुढे उज्ज्वल भविष्य निश्चितच असणार आहे. नंतर सकाळी लवकर उठा, म्हणजेच काय, रात्री लवकर झोपा. रात्री लवकर झोपले तर तुम्ही सकाळी लवकर उठणार आहात. आणि एक तास व्यायामासाठी द्या. स्वतःसाठी व्यायाम हा करणं खूप जास्त गरजेचं आहे. मॉर्निंग वॉक आणि व्यायाम दोन्ही गोष्टी खूप आवश्यक आहे. व्यायाम कुठलाही करा, एरोबिक करा, योगासन करा, प्राणायाम करा करा पण व्यायाम करा, जरूर करा. मोबाईलचा वापर कमी करा, हे तर वारंवार मी सांगते आहे. या मोबाईलच्या वापरामुळे आजकाल विद्यार्थी जीवन खूप कठीण होत चाललं आहे. त्यांना अभ्यासाला वेळ कमी पडतो आहे. छोटी छोटी मुलं अगदी त्यांनासुद्धा मोबाईल लागतो आहे. कुठेही बसा बघा, आपण बाहेर गेलो की घरात जरी कोणाकडे गेलो तरी छोटी मुलं मोबाईल घेऊन बसलेली असतात किंवा तीन चार जणं जर बाहेर बसलेली असतील कुठे तर ते सतत त्यांचं डोकं पूर्ण मोबाईलमध्येच असतं. असं होऊ देऊ नका. मोबाईलचा वापर कटाक्षाने कमी करा आणि घरातल्या मोठ्यांनी या लहानांना त्यासाठी मदत करा की मोबाईलचा वापर कसा कमी करायचा त्यासाठी. आणि टी व्हीपासून सावधान राहा. काय बघायचं आहे टी व्हीवर ते अगदी सिलेक्टेड कार्यक्रम बघा, महत्त्वाचे कार्यक्रम बघा. पण दिवसभर उठल्यापासून झोपेपर्यंत टी व्ही चालू आहे, काहीतरी चालू आहे, आपण बघतो आहोत, वेळ घालवतो आहोत, असं मुळीच करू नका. आणि इंटरनेटवर वेळ वाया घालवू नका. एकदा का तुम्ही त्या इंटरनेटवर गेलात, गुगल सर्च करायला बसलात, फेसबुकवर बसलात की तुमचे दोन तीन तास कुठे जातील तुम्हाला काहीही कळणार नाही. त्यामुळे महत्त्वाच्या गोष्टीसाठी इंटरनेटचा वापर करा, उपयोगाचा आहे, मान्य आहे, पण काय सर्च करायचं, काय बघायचं हे आधी ठरवून घ्या. जसंच आपण शॉपिंगला जातो, आपल्याला घ्यायची एक वस्तू आणि मॉलमध्ये गेल्यानंतर आपण बॅग भरून काहीतरी घेऊन येतो. तसंच हे इंटरनेटचं आहे. आपल्याला बघायचं असते एक गोष्ट, बघत बघत दोन तीन तास कसे जातात कळत नाही. आणि पुढचा पॉईंट आहे, चाल ढकल करू नका. हे आजचं काम उद्यावर ढकलू नका, आजचं काम आजच करा आणि आळस करू नका. वाईट सवयीपासून दूर राहा, वाईट संगतीपासून सुद्धा दूर राहा. वाईट सवयी आपल्याला आपल्या ओळखता आल्या पाहिजेत. कशाला वाईट म्हणायचं, त्या सवयीपासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. आणि वेळ हातातून निसटून जाण्याआधी आव्हानात्मक काम आला तुम्हाला आधी करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही हे सगळे सूत्र जर तुम्ही लक्षात ठेवले, ही सगळी सूत्रं तुम्ही एका बोर्डवर किंवा एका कागदावर लिहून भिंतीला चिपकवून ठेवली पाहिजेत. म्हणजे ती रोज जर वाचली आपण तर आपल्याला लक्षात येतं की आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला हे हे सूत्र आहेत, आपल्याला यानुसार जगायचं आहे, यानुसार वागायचं आहे. तर तुम्ही वेळेचा सदुपयोग करू करायला शिकणार आहात. तुमचा वेळ विनाकारण वाया जाणार नाही आणि मग पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. आणि वेळ एकदा निघून गेली, आरडाओरड करून काहीच फायदा नाही. सकाळी मुलांना उठायचं असतं. उदाहरण सांगते बघा, सकाळी मुलाला उठायचं असतं, सांगितलं असतं आई मला सात वाजता उठव. आई सात वाजता उठवते त्याला, पण आईचं कसं साडेसहापासूनच उठवायला सुरुवात करते, उठ रे बाबा, उठ रे बाबा. साडेसहाला उठवते, पावणे सातला उठवते, सातला उठवते, तरी पठ्ठ्या उठायला तयार नाही. मग साडे सव्वा सात साडेसातला तो उठतो कसा तरी, मग चिडचिड करायला लागतो, आईवर ओरडतो, अगं तू माझा किती वेळ गेला, मला खूप उशीर झाला, मला हे करायचं, मला ते करायचं, तू उठवलंच का नाही? आई म्हणते अरे बाबा मी एक तासापासून तुझ्या मागे आहे, तू उठला नाही, त्याला मी काय करू? मग त्याचा दिवस रडत पडत तसाच सुरू होतो, आरडाओरड करत. सकाळची जी प्रसन्न वेळ असते तिथूनच त्याची ती अप्रसन्नता सुरू होते, मग तिथून चिडचिड सुरू होते, सगळ्या पुढचे कामही त्याचे सगळे बिघडतात. म्हणून वेळेवर उठायला शिका. आपला अलार्म आपणच लावा किंवा आईला सांगितलं असेल तर ती जेव्हा आवाज देईल तेव्हा उठायची सवय करा. ताडकन उठ, एका आवाजामध्ये ताडकन उठून बसलं की तुम्ही उठणार. जर थांब पाच मिनटं, थांब दहा मिनटं असं जर म्हटलं तर तुम्ही अजून एक दीड तास चांगलं लोळत पडणार आहात. म्हणून पटकन उठायची सवय लावायची. असं जर केलं तर तुम्हाला वेळेचं वेळ तुमच्या हातात राहील. त्या वेळेचा उपयोग कसा करायचा हे तुम्हाला आता समजलेलं आहे. यानुसार आपण आपल्या वेळेचा सदुपयोग करायचा आहे. वेळेच्या मागे आपल्याला कामं करायची आहेत, पण अगदी धाप लागेपर्यंत त्या वेळेच्या मागे आपल्याला धावायचं नाही. कुठेतरी थांबताही आलं पाहिजे, थोडा निवांतपणाही पाहिजे, त्यासाठी वेळ मिळाला पाहिजे, मेडिटेशन करता आलं पाहिजे, प्राणायाम करता आलं पाहिजे. मला वेळ नाही ही सबब देऊन या गोष्टीपासून तुम्ही मुळीच दूर जाऊ शकणार नाही आणि जाऊ पण नका. तरच हे सगळं केलं तर तुम्हाला जीवनामध्ये ताणतणाव सहन करणं शक्य होईल आणि आलेल्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तुम्ही सज्ज असाल आणि भविष्यातील चांगली कामं तुमच्याकडनं निश्चितच चांगल्या प्रकारे घडतील. बघा हा माझा व्हिडिओ कसा वाटतो, आवडला तर जरूर कमेंट करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.